नमस्कार. आजची आपली म्हण आहे अति परिचयात अवज्ञा. कार्यालयात किंवा समाजात दबदबा असणाऱ्या व्यक्तींचा जवळचे लोक मात्र तेवढा आदर सन्मान करत नाही, कारण त्यांना अतिपरिचय अतिजवळीक असते. दुसरी गोष्ट म्हणजे अतिपरिचयामुळे त्या व्यक्तीचे गुण, दोष, गुपिते, उणीवा ह्या जवळच्या व्यक्तींना पूर्णपणे ठाऊक असतात. त्यामुळे ते त्यांची आज्ञा पूर्णपणे पाळतीलच असं नाही. आज्ञा न पाळणे म्हणजे अवज्ञा. बाहेर अधिकार पदावर असले तरीही घरात मात्र जवळच्या व्यक्तींकडून किंवा मित्रांकडून अतिपरिचयामुळे अवज्ञा होते. त्याचप्रमाणे अति मुबलक प्रमाणात उपलब्ध असणाऱ्या वस्तूंचे किंवा सहज उपलब्ध होणाऱ्या व्यक्तींचे फारसे महत्त्व नसते. चंदनाच्या जंगलात लोक त्या लाकडाचा स्वयंपाकासाठी उपयोग करतात, म्हणून म्हणतात अतिपरिचयात अवज्ञा. याचा अर्थ जास्त सलगी असली की आदर कमी होतो. दररोज एका नवीन म्हणीचा व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. तसेच नवीन म्हण सुचवा, म्हणजे लवकरच तो व्हिडिओ देखील मी तयार करेन. प्लेलिस्टमधून आतापर्यंतच्या म्हणींचे तसेच मराठी व्याकरणाचे व्हिडिओसुद्धा बघा, लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींना अवश्य शेअर करा. धन्यवाद.